घरात सतत वाद होतात, शांतता नाही, मग हा 5 मिनिटाचा उपाय नक्की करा. घरात वादविवाद वाढतात याचं सर्वात मोठं कारण म्हणजे अग्नितत्व असंतुलित होणं. आणि हे अग्नितत्व शांत केलं की घरातलं वातावरण पूर्ण बदलतं. हा उपाय सुरू करा मंगळवार किंवा रविवारपासून. घरातील ईशान्य म्हणजेच उत्तर पूर्व दिशेत एक तांब्याचा लोटा ठेवा आणि त्यात स्वच्छ पाणी, एक कापूर आणि 2 लवंगा टाका. आता मनात शांतपणे म्हणा, देवा, अग्नी संतुलित होऊ दे, घरात शांतता नांदू दे. हा लोटा 24 तास ठेवा आणि दुसऱ्या दिवशी हे पाणी घराबाहेरच्या रोपट्याला टाका. त्यानंतर पुन्हा नवीन पाणी भरा आणि हा उपाय सलग 9 दिवस करा. 9 दिवसात तुम्हाला घराचं वातावरण हलकं, शांत आणि सकारात्मक जाणवू लागेल. गणपती बाप्पा मोरया. अशाच उपायांसाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.